नितेश कराळे यांनी नरेंद्र मोदी आणि अंधभक्तांची बोगस देशभक्ती बाहेर काढली. मोदी सभेत छाती बडवून सांगतात, देश सुरक्षित हातात आहे. त्यावर नितेश कराळे म्हणतात, घंटा सुरक्षित हातात आहे बे. हा पनोती बाबा आतंकवादी मारू शकत नाही म्हणून आपल्याच लोकांना मारून निवडणुकीत मतं मागतोय. मणिपूर, पंजाबमध्ये जायला याची फाटते आणि याचे अंधभक्त इंदिरा गांधीसोबत याची तुलना करतात.
मी या ध या पहलगामच्या हल्ल्याले जबाबदार जबाबदारी सरकारनं घ्यायला पाहिजे. या देशातल्या research and analysis wing raw, I B, Ajit Doval सुरक्षा सल्लागार आहे, अमित शाह. आता मला सांगा, जम्मू काश्मीरचं संरक्षण करण्याची, या देशाच्या संरक्षण करण्याची जबाबदारी ठीक आहे केंद्र सरकारची आहे, केंद्रात bjp चं सरकार आहे. जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश आहे, तिथं विधानसभा दिली, पण तिथची पोलीस आणि तिथची कायदा व सुव्यवस्था ही केंद्र सरकारच्या हातात आहे. मग जबाबदार कोण आहे? मग जबाबदार केंद्र सरकार आहे. मग याची जबाबदारी अमित शाह घेते का? मी राजीनामा देतो बा, मी गृहमंत्री म्हणून तिथं नाही नाही तिचा इंटेलिजन्सची माहिती काढू शकलो का जम्मू काश्मीरवर हमला होणार आहे? आणि का म्हणते मार जोरे जोराने सांगते देश सुरक्षित हात में, घंट्या सुरक्षित हात में आहे देशाच्या. हा अबे घंट्या सुरक्षित हात आहे का बे? या हे सत्तेत आलेपासून ठीक आहे आमच्या माया देशाचे चौवेचाळीस जवान शहीद झाले, त्याला न्याय नाही भेटला. अरे चौवेचाळीस जवान शहीद झाले, ठीक आहे, पुलवामाच्या हल्ल्यात बरोबर दोन हजार एकोणीसच्या ठीक आहे इलेक्शनच्या अगोदर चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला हल्ला झाला. कुठं? पुलवामात. ठीक आहे, देशाचा तडीपार माणूस ज्याच्यावर इशरत जहाँ सोहराबुद्दीन केस होत्या फर्जी एन्काउंटरच्या, त्याला तडीपार केलं होतं, तो देशाचा संरक्षण मंत्री आहे. तर तुम्ही का अपेक्षा करता देशाच्या संरक्षण मंत्र्याकडून तुमच्या संरक्षणाची? ठीक आहे, म्हणजे देशाचा गृहमंत्री ज्याच्या हातात जम्मू काश्मीरची कायदा व सुव्यवस्था आहे त्याच्याकडून अपेक्षा करता का तुम्ही? आणि का देश सुरक्षित हातो में? उरी हल्ला, पुलवामा हल्ला, ह्या पहलगामचा हल्ला आणि देश सुरक्षित हातो में? हा मग मला सांगा देश सुरक्षित हातात आहे का? मणिपूर सारख्या घटना होते, पंतप्रधान तिथं भेट नाही देत, देश सुरक्षित हातात आहे? हा देशात दंगली होते, सुरक्षित हातात आहे देश? हा पुलवामाच्या मस्जिदीत याचा निषेध केला या घटनेचा, हे नाही दाखवणार. आता तिथं मीडिया गेली जम्मू काश्मीरमध्ये, त्या मीडियामध्ये लोक मुसलमान आले आणि ते मुसलमान लोक तिची परिस्थिती सांगून राहिले आणि तिथं म्हणून राहिले का पहिले आम्हाला गोळी लागायला पाहिजे होती. ठीक आहे, ह्या हमल्याचा निषेध लोक करून राहिले, तर त्या बातम्या बाकायदा काटून राहिले मीडिया. अरे मीडियाला दाखवायचं काय म्हणजे हिंदू मुसलमान दाखवायचा आहे तुम्हाला. अबे मीडिया बी इकला, या देशाचा लोकशाहीचा आधारस्तंभ आहे, चौथा आधारस्तंभ, तोही विकल्या गेला आहे. फार थोडे बोटावर मोजण्यासारखे पत्रकार आहे का जे खरे लिहून राहिले. अरे दहा वर्षात आमच्या हिंदू पोरायची अशी मेंटॅलिटी बनवून टाकली या सरकारनं या मीडियानं. हे साले बदमाश आहे. हा का करायचं? अरे हा देश कोण्या कुठं घेऊन चालले तुम्ही?
आणि साले कमेंट्स करते माया खालतं, हा हिंदू विरोधी आहे, देशद्रोही. अबे साल्या, तू असन देशद्रोही, ठीक आहे, मी ठीक आहे, मी या देशासाठी जीव देऊ शकतो, मी जाऊ शकतो बंदूक घेऊन, तू फाटून घरात लपून राहशील, तू फक्त घरातून कमेंट करशील, याच्यावर तर तू काही नाही करू शकत, तू लायकी नाही आहे, समजलं का? ठीक आहे, या देशातल्या पोट्यासाठी मी रस्त्यावर उतरतो, या देशातल्या सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी मी आंदोलन करतो, मी बी करतो असं नाही म्हणून राहिलो, अनेक लोक करतात, पण तशी मग हिंमत दाखवा लागते. घरून नुसतं मोबाईलवर कमेंट्स करून नाही होत, लोकांसाठी काम करा लागते, झटा लागते. मग ह्या पुलवामा हल्ला, ठीक आहे, देश सुरक्षित हाते आहे ना म्हणते, ते मोदीच्याच काय झालेला हल्ला आहे, उरीले हल्ला झाला, ठीक आहे, उरीले हल्ला झाला, आपण सर्जिकल स्ट्राईक केलं, एक सैनिक आपला तिकडे पडला, आपलं विमान क्रॅश झालं तर हा देश सुरक्षित हातो में. चायनानं आपली जागा अरुणाचल प्रदेशच्या सतरा गावात आपले गावाचे नाव त्यानं नकाशात बदलून टाकले. हा मी नाही म्हणून राहिलो, बीजेपीचा ठीक आहे खासदार स्टेटमेंट देते संसदेमध्ये, मी नाही म्हणून राहिलो, मी म्हणलं तर काय तुम्ही वेगळी गोष्ट. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसले या देशाच्या चौवेचाळीस निष्पाप ठीक आहे सैनिकाचे बळी गेले, काही त्याचा दोष नाही, हा इलेक्शनच्या बरोबर अगोदर गेले, ठीक आहे, ह्या गांधी गाडीच्या चिंदड्या चिंदड्या उडाल्या, कोणाच्या काळात उडाल्या? हा देश सुरक्षित हा तुम्ही, कोणाला दोषी धरायचं? आपण नेहरूले दोषी धरणार आहे का? जे रिस्पॉन्सिबल माणूस आहे त्याला दोषी धरा लागेल ना. आता सत्तेत कोण आहे? माझे साधे साधे प्रश्न आहे भाऊ, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, ठीक आहे का? जेव्हा देशाचं जम्मू काश्मीरचं कायदा व सुव्यवस्था हे भारताच्या गृहमंत्र्याच्या हातात आहे, संरक्षणाची जबाबदारी केंद्र सरकारच्या हातात आहे आणि केंद्र सरकार bjp पाशी आहे, मग जबाबदार कोणाला धरायचं? रिस्पॉन्सिबल कोण आहे? मी देशाच्या पंतप्रधानासोबत आणि गृहमंत्र्याच्या सोबत आहे, एकत्रपणे भांडू, पण तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घ्या का हमला आमच्या चुकीमुळे झाला. हे ठीक आहे, सत्यपाल मलिक आहे आणि सत्यपाल मलिक यायले बीजेपीनं ठीक आहे बीजेपीनं राज्यपाल केलं होतं काय जम्मू काश्मीरवर जो हल्ला झाला पुलवामाले, त्या हल्ल्यासाठी मी पंतप्रधान आले, गृहमंत्र्याले विमानं मागितले, त्यानं मुद्दामून विमानं दिले नाही. मग ह्या हल्ला कोण केला? हे आयडीएक्स कुठून आलं? सत्यपाल मलिक त्या जम्मू काश्मीरचे तेव्हा राज्यपाल होते आणि राज्यपाल राहणारा बीजेपीचा माणूस बीजेपीवर आरोप करते. आता उघडकीस आणल्यावर म्हणा तुम्ही उघडकीस आणता सर, सगळी पोलखोल करून ठेवता बीजेपीची. मग माया डोक्याच्या वर गेलं का मी सत्य सांगेन, आणि ते सत्य खरं आहे, ठीक आहे. काहून दोषी सापडले नाही? आलं कुठून आरडीएक्स?
मग ह्या हमला कोण केला होता इलेक्शनच्या अगोदर? तुम्हाला इलेक्शनले सर्जिकल स्ट्राईक केलं हे दाखवायचं होतं का, म्हणून तुम्ही पुलवामा हल्ला केला होता काय? असे माय प्रश्न आहे, त्याचे उत्तर पाहिजे. त्या चौवेचाळीस सैनिकांच्या घरच्या लोकांना न्याय पाहिजे. हे बुलडोजर चालवे, वारंवार मस्जिदीवर बुलडोजर, वारंवार मस्जिदीवर बुलडोजर. ठीक आहे. मग आता ते बुलडोजर मुंबईले त्या दिवशी जैन मंदिरावर चाललं. या जैन मधले ऐंशी टक्के लोक bjp फॉलो करते. हा, आणि आता त्याच्या मंदिरावर, जैन मंदिरावर जेव्हा बुलडोजर चाललं तर मग भारतात सगळ्यात मोठं जैनांना आंदोलन केलं मुंबईत. ठीक आहे. बुलडोजर मस्जिदीवर चालत होतं, एक दिवस जैन जैनवर चाललं, काही दिवसांना ख्रिश्चनावर चाललं. ठीक आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना नियम बनला तर तो कायदा बनला, तो सगळ्यासाठी लागला. इंदिरा गांधीच्या ठीक आहे अठ्ठावीस गोळ्या शरीरात टाकल्या, चायनी झाली. हे तर मणिपूरले नाही जात, हा एवढे भेकार आहे. पंजाबले जायचं तर उडान पुलावून वापस येते, छप्पन इंची शिना बोलायला लावते. मग मग काहून नाही गेले पंजाबले? तुमचा छप्पन इंची शिना आहे तर. त्या शेतकऱ्याचं आंदोलन अडवलं तुम्ही, वर्षभर त्याला रस्त्यावर ठेवलं, आणि मग पंजाबमध्ये जायचं होतं तर फाटे तर कुठून या लागलं. हा अरे भाऊ, या देशात चायनी झाली म्हणलं, आयबीनं सांगितलं का हमला होणार आहे मॅडम तुमच्यावर, तुमच्या ठीक आहे बॉडीगार्डमध्ये जो शीख आहे त्याला काढा. ठीक आहे, तर चुकीचा मेसेज जाईन शीख समाजात म्हणून काढलं नाही, त्यानंच गोळ्या टाकल्या. राजीव गांधीच्या शरीराचे तुकडे नाही भेटले, या देशासाठी शहीद झाले, जीव दिला. ठीक आहे. हा फ्रान्सचा प्र युक्रेनचा पंतप्रधान पहा, हमला केला रशियानं, स्वतः बंदूक घेऊन समोर होता. मोदी म्हणते ना देश सुरक्षित हाथों में, घंटा सुरक्षित हाथों में तेरे देश. ठीक है, कुछ देश सुरक्षित हाथों में नहीं है. सुरक्षित हाथों में होता तो हमले नहीं होते, सुरक्षित हाथों में होता तो पुलवामा हल्ला नहीं होता, सुरक्षित हाथों में होता तो उरी हल्ला नहीं होता. सुरक्षित हातात असता तर मणिपूर सारखी परिस्थिती नसती झाली, सुरक्षित हातात असता तर नागपूरले दंगल नसती झाली, अमरावतीले दंगल नसती झाली. ठीक आहे, सुरक्षित हातात असता तर ठीक आहे संभलले दंगल नसती झाली. किती उदाहरणं देऊ मी तुम्हाला. देश सुरक्षित हातों में नहीं है, याच्याकडून देश ठीक आहे सुधरवणं होत नसन, देशाची सुरक्षा करणं होत नसन, तर यानं राजीनामा मारून फेकावा, माय सरळ म्हणणं आहे. अरे भाऊ, चीन युद्धात जेव्हा भारत हारला होता तर भारताच्या संरक्षण मंत्री के के मेननना राजीनामा दिला होता. एखादा रेल्वेचा अपघात झाला तर रिस्पॉन्सिबल मिनिस्टर राजीनामा देते, आणि आपला बापूसाहेब तर राजीनामा नाही देत, तिथं व्हिडिओ शूटिंग रील्स काढायला जाते. ठीक आहे, असं नाही होत. ठीक आहे, देश सुरक्षित हातात राहिला पाहिजे. ठीक आहे, देशाच्या सुरक्षतेकडे लक्ष द्या. ठीक आहे, या देशातले सर्व नागरिक हे देशासाठी काम करतात, मग स्वीकारा ना, कमीत कमी मनात आमची चुकी झाली. ठीक आहे, का आम्ही भारतात आतंकवादी घुसून राहिले तर आम्ही त्याला शोधू नाही शकलो.
आणि सैनिक तिथं दोन हजार पर्यटक असताना तुम्ही चार माणसं तिथं बॉडी सैनिक इंडियन आर्मीचे ठेवले काऊन नाही? हा साधा सोपा माया प्रश्न आहे भाऊ. कारण पूर्ण पर्यटकांना भरभरून होतं जम्मू काश्मीर आता उन्हाळ्यात. त्याला वाटलं का आता सेफ आहे, सुरक्षित हातों में देश है. ठीक आहे, कुछ घंट्या सुरक्षित नाही है. सब तुमच्या जीवाच्या तुमच्या जीवाची कवडीची कदर नाही. तुम्ही ठीक आहे इलाहाबादच्या प्रयागराजच्या कुंभमेळ्याले जा, तुम्ही बेमोत मरान. तुम्ही श्रीनगरले फिरायले जा, बेमोत मरान. तुम्ही नागपूरले फिरायला जा, दंगल व्हान त्याच्यात मरान. तुम्ही अमरावतीले जा, कवा दंगल होईन काही सांगता येत नाही, बेमोत मरान. ठीक आहे, एखाद्या मंदिरात दर्शनाला जा, चेंगरा चेंगरीत मरान. ठीक आहे, तुमचं जीवन कवडीमोल भावाचं आहे. ठीक आहे, त्याचं जीवन हे बॉडीगार्डमध्ये जाईन ए के फोर्टी सेवन, त्याच्या जीवाला काही होत नाही, तुमच्या जीवाला होईन. एक इंडियन नेव्हीचा माणूस मेला रे. ठीक आहे, आत्ता अकरा तारखेला लग्न झालं त्याचं, लग्नाले दहा बारा दिवस नव्हते झाले. ठीक आहे, त्या पोरीनं काय विचार कराव, हा दहा बारा दिवसात त्या इंडिया इंडियन नेव्हीच्या सैनिकाचा जीव गेला. तो ठीक आहे, पहलगामले गेला होता हनीमून साजरं करायला, त्याला फुकून टाकलं. मला फक्त एवढं म्हणायचं आहे का हे जे वातावरण बदललं या देशाचं ते कुठंतरी थांबलं पाहिजे. पाया पडतो मी या भारताच्या युवकाच्या पाया पडतो, पाया पडून सांगतो आम्ही थोडंसं सुधरा. ठीक आहे, या देशातला प्रत्येक मुसलमान हा आतंकवादी नाही आहे. मग ए पी जे अब्दुल कलामाने कोणत्या कॅटेगरीत पकडाल? ठीक आहे, त्याच्यानंतर अब्दुल हमीदले कोण्या कॅटेगरीत पकडाल? ठीक आहे, स्वातंत्र्यासाठी फासावर जाणारे, ठीक आहे, अशफाकुल्ला खानले कोण्या कॅटेगरीत पकडाल? हे तुम्ही तुमचं ठरवा.